राम राम शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपण शेतीवर अवलंबून राहू तोपर्यंत आपण सुधरू शकत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याला शेतीसोबत काहीतरी जोड व्यवसाय करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण शेतीला जोड व्यवसाय करत नाही तोपर्यंत आपण आपला शेतकरी मित्र कधीच सुधरू शकत नाही. त्याच्यामुळं शेतीला जोड व्यवसाय म्हणून तुम्ही शेळीपालन करा, गायपालन करा, दूध व्यवसाय करा किंवा कोंबडी पालन करा. काही ना काही व्यवसाय केल्याशिवाय आपला शेतकरी कधी सुधरू शकत नाही मित्रांनो. विचार करा तुम्ही, जे लोक व्यवसाय करतात, जोड व्यवसाय धंदा करतात, ते शेतकऱ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले पद्धतीनं जीवन जगत आहेत. आणि शेतकरी जो निव्वळ शेतीवर आहे त्याचा विचार करा तुम्ही, तो शेतकरी कधी पण अडचणीत आहे. कारण की कसं आहे, जोपर्यंत आपण जोड व्यवसाय करत नाही त्याच्यामधून जसा बेनिफिट भेटतो त्या पद्धतीनं शेतीमध्ये आपल्याला नफा भेटत नाही मित्रांनो. दिवसेंदिवस शेतकऱ्याचे असे हाल होत चाललेले आहेत की मालाला भाव कमी होत चाललेला आहे आणि त्यांच्याकडून जे आपल्याला रासायनिक खतं घ्यायचे ते खताचे भाव, औषधाचे भाव दुपटीने वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याला शेती परवडणं खूप अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही शेळीपालन करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही नुसतं शेळीपालनच करा. शेळीपालन करा, कोंबडी पालन करा, त्याच्याबरोबर तुम्ही दुग्ध व्यवसाय करा, म्हैस पालन करा. कारण की याच्यामध्ये आपल्याला रोजचं जे भांडवल येणार, रोजचं येणारे जे आहे त्याच्यामध्ये आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो आणि चांगल्यापैकी आपण शेतीला जोड व्यवसाय म्हणून करू शकतो. आता बघा, मी जवळपास 4 वर्ष होऊन गेलेत मला. मला फक्त 1 एकर शेती आहे मित्रांनो आणि त्याबरोबरच मी 5 शेळ्या घेऊन शेळीपालन करत आहेत. जास्त तर नव्हतं माझ्याकडं, कारण की मी 4 ते 5 शेळ्यापासूनच सुरुवात केलेली आहे. आणि आज कसं केलं तर वार्षिक मला या शेळ्यापासून वार्षिक उत्पन्न जास्त नाही तर 50,000 एक रुपये, 50-60 हजार रुपये मला वार्षिक उत्पन्न या 5 शेळ्यापासून राहतं आहे. तसं जास्त राहतं, पण तुम्हाला सांगण्याचं गणित म्हणजे थोडक्यात 50-60 हजार रुपये जरी म्हणलं तरी पण आपल्याला भरपूर झालेलं आहे. कारण की कसं आहे, 1 एकर शेती बघून आपण बाकीचं हे करून जोड व्यवसाय करतो आहे शेळी शेतीबरोबर. कारण की 1 एकर शेती कमी असल्यामुळं शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण शेळीपालन करतो आहे. बघा आता, आणि याच्यामध्येच थोडं थोडी वाढ होत चाललेली आहे आपण आपली. आता आता याच्यामध्ये आपल्या 5 शेळ्या आहेत, याच्यातल्या 3 शेळ्या वेल्या आहेत, त्याच्यातले 2 शेळ्यांनी 2-2 पिल्लं दिले, एका शेळीने एकच पिल्लू दिलेलं आहे. आणि परत 2 शेळ्या आपल्या व्यायच्या राहिलेल्या आहेत, म्हणजे जणायच्या राहिल्या आहेत. ही पाट एक, ही पहिलं पाट आहे, त्याच्यानंतर ती होंडी आहे, होंडी एक जणाची राहिली. तर आणि आता मित्रांनो, आपण ह्या पाठी ठेवणार आहोत. इथं पाट राहणार जे आता हे समजा जनाला गाभण आहे आणि त्याच्यानंतर ती बांडी पाठी, ती एक बांड्या दोन पाठी आहे, ते आपण ठेवणार आहोत. आणि परत एक दुसरी पाठी, अशा पद्धतीनं आपण पाठी ठेवून याच्यामध्ये वाढ करणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक एकर शेतीमध्ये काहीच परवडत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याला कमीत कमी 10 ते 15 शेळ्या करण्याचा आपला विचार आहे. भविष्यामध्ये आपण वाढू शकतो याच्यापेक्षा पण, पण स्टेप बाय स्टेप वाढायचं. एकदम कोणताही घास घेतल्यानं जमत नसतं. त्याच्यामुळं आपण दमादमाना शेळ्यांमध्ये वाढ करणार आहोत. कमीत कमी 20 शेळ्या करण्याचा आपला ध्येय आहे समोर चालून. कारण की कसं आहे, 20 शेळ्या जर केल्या तर आपल्याला 5 एकर शेती तुमची आणि 20 शेळ्या अलग, तुमच्या 5 एकर शेतीच्या उत्पन्नाला 20 शेळ्याचं उत्पन्न जास्त वाढू शकतं. कसं वाढू शकतं ते पण तुम्हाला सांगतो मी. कारण की 5 एकर शेतीमध्ये खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. पण याच्यामध्ये उत्पन्न जास्त आहे, खर्च पण कमी आहे. कारण की खर्च काय लागणार तुम्हाला याच्यामध्ये? शेतातलंच जे हिरवा चारा, सुका चारा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर सुक्या चाऱ्यावरती, हिरव्या चाऱ्यावरती आपण चांगल्यापैकी शेळीपालन करून शेतीला जोड व्यवसाय चांगल्यापैकी करू शकतो. <clears throat> कारण की असे बरेच काही उदाहरणं आहेत. कोणाकडं 20 शेळ्यांचं शेळीपालन आहे, कोणाकडं 10 शेळ्यांचं आहे. तर अशा पद्धतीने शेळीपालन करून ते आज लाखोंना याच्यामधून इन्कम करत आहे, लाखोंना उत्पन्न घेत आहे. कारण ते शेतीला भारी आहे ते आज विचार केला तर. कारण की हे आणि मित्रांनो, एक सांगायचं म्हणजे तुम्हाला की या मालाचा भाव कधीही कमी होऊ शकत नाही. हे कमी होण्याऐवजी हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता बघा तुम्ही, हे 750 रुपये किलो मटण झालेलं आहे आणि भविष्यामध्ये 1000 रुपयावरती जाण्याची संकेत आहे याची. जास्त दिवस लागत नाही, एक वर्ष 2 वर्षामध्ये हे 1000 रुपयापर्यंत हे मटणाचे दर बोकडचे जाणार आहेत. त्याच्यामुळं शेळीपालन कधीच तोट्यामध्ये जाणारा व्यवसाय नाही, हा कधी पण नफ्यामध्ये. फक्त तुम्ही जर व्यवस्थित शेळीपालनाचं नियोजन करून जर केलं तर तुम्हाला कधी तोट्यात येणार नाही. आणि जे तोट्यात आले त्यांनी नियोजन केलेलं नाही मित्रांनो. डायरेक्ट 100, 50, 100 शेळ्या गोठ्यामध्ये आणून सोडलेल्या आहेत. नाही नॉलेज नाही, काही माहिती नाही नसता. याच्यामध्ये कसं आहे, माहिती बी पाहिजे शेळीपालन करायचं म्हणलं नंतर. नुसतं करायचं म्हणून करायचं, आणून सोडायचं गड्याच्या जीवावर, तसं नाही जमत हे. रोजदार आणि गड्याच्या जीवावरती होणारा व्यवसाय नाही आहे. स्वतः आपल्याला याच्यामध्ये मेहनत करावी लागते. कोणतंही फळ मेहनतीशिवाय नाही. त्याच्यामुळं आपण स्वतः जोपर्यंत कोणताही व्यवसाय करत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला नफा होऊ शकत नाही. कारण की लोकांच्या भरोश्यावर कोणताही व्यवसाय नसतो जमत.
त्याच्यामुळं व्यवसाय करायचा असला तर स्वतःच्या जीवावर करावाचा. हर बघा मित्रांनो, आपल्या आता इतके शेळ्या झालेल्या आहेत. जवळपास तुम्हाला सांगतो 6 5 11, 11 आणि पिल्लं 5 आहेत, म्हणजे 11 5 16, 16 मेंबर आपल्याकडे सध्या आहेत. आणि भविष्यामध्ये काही दिवसांनी म्हणजे आता 2 शेळ्या जाणं जे राहिल्या तर ते एक पाट पहिला रू त्याच्यामुळे ती एकच देऊ शकते, पण दुसरी 2 देईल किंवा एक देईल, परत त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. आणि आता मित्रांनो जी मोठी शेळी दिसते आपली, तुम्हाला दाखवतो मी. हे शेळीनं काय केलं, एकच पिल्लू दिलेलं आहे. तर तिला आपण काय करणार आहे माहिती आहे का, ही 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 काळी शेळी आहे टिक्की, हिला आपण परत आज उद्या सोमवार आहे, उद्या रामनगरचा बाजार असतो आमच्याकडं, त्या रामनगरवरून आपण 2 पिल्लं आणणार आहोत आणि तिला लावणार आहे. तिच्या खाली 2-3 पिल्लं जगू शकतात अशी दुधाला शेळी भारी आहे ती. त्याच्यामुळं आपल्याला तिच्या खाली 3 पिल्लं म्हणजे आज 2 आणायची. एक बोकड आहे, खूप छान बोकड दिलेलं आहे तिनं, तर 2 बकरं लावायचे तिच्या खाली आणून चांगल्यापैकी पिल्लं. तर मित्रांनो माझा म्हणण्याचा हेतू एकच आहे की तुम्ही नुसतं शेतीवर अवलंबून न राहता शेतीला जोड व्यवसाय म्हणून काहीतरी करा. कोंबडी पालन करा, शेळी पालन करा, जे येईल तुमच्या मनात येईल ते करा, पण काहीतरी करा. नुसतं शेतीवर आपलं काहीच होऊ शकत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की मी एक गरीब शेतकरी आहे आणि माझ्याकडे शेती कमी आहे. 1 एकर शेतीवरती मी आजपर्यंत म्हणजे 4 वर्ष अगोदर मी नुसतं शेतीवर होतो, पण जेव्हापासून मी शेळीपालन करतोय तेव्हापासून मला माझ्या कुटुंबाला खूप आधार झालेला आहे शेळीपालनाचा. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण जोड व्यवसाय करू शकता आणि आपल्या कुटुंबाचं आपलं उदरनिर्वाह करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. भेटूया अशाच नवीन. आणि मित्रांनो आज रामनवमीच्या तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.